अरे बर्डे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे बर्डे साहेब तुम आगे बढ़ो, कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही, अरे मानधन आमच्या हक्काचे, अरे मानधन आमच्या हक्काचे, अरे बर्डे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. घेतल्याशिवाय राहणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही. नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची. हम तुम्हारे साथ हैं.
अरे बर्डे साहेब तुम आगे बढ़ो, मानधन हक्काचे, मानधन आमच्या हक्काचे, मानधन आमच्या हक्काचे.
हम तुम्हारे साथ हैं. नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
बर्डे साहेब तुम आगे बढ़ो, ओ बर्डे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
नक्की एकंदरीत आपण बघता आझाद मैदान येथे आजचा सहावा दिवस उपोषणाचा. एकंदरीत मागण्या घेऊन अनेक लोक आझाद मैदान इथे पोहोचतात, न्याय हक्कासाठी लढा देत असतात आणि असाच आजचा सहावा दिवस उलटून चाललेला आहे. आपण बघू शकता परिस्थिती खालावत चाललेली आहे आणि मागण्या अ, पूर्ण होत आहेत का हे पाहणं आता महत्वाचं राहील. आपल्या बरोबर ह्या अ, पदाधिकारी आहेत, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, अ, काय मागण्या घेऊन आज आपण इथे अ, सहावा दिवस उलटून चाललाय बसलेला आहात?
माझं नाव विकास चव्हाण, सिंधुदुर्गवरनं मी आहे, काही कंत्राटी कर्मचारी आहे. आमचे एक सहकारी श्री रामदास जी बर्डे हे गेले सहा दिवस झाले उपोषण करतायत. उपोषणाच्या सहाव्या दिवसापासून पहिला म्हणजे त्यांची आमच्या ज्या मागण्यांसाठी ते लढा देत आहेत. ते अन्न आणि पाण्याचा त्याग केल्याशिवाय आज सहाव्या दिवसापर्यंत ते उपोषणाचं म्हणजे पाण्याचा घोटही त्यांनी घेतला नाहीये. म्हणजे डॉक्टरनी त्यांना उपचारासाठी पोलिसांनी जबरदस्ती केली होती, पण त्यांनी सर्व ते झिडकारलं आणि तरीही ते आमच्या ह्या कर्मचाऱ्यांच्या मागणीसाठी ते आज इकडे उपोषण ते अजूनही पाण्याचा थेंबही त्यांनी घेतला नाहीये.
किती कर्मचारी आहेत?
आम्ही टोटल सहाशे पंच्याऐंशी कर्मचारी आहोत आणि आमच्या मानधनात एवढी तुटपुंजी, एवढं आमचं मानधन तुटपुंज आहे, म्हणजे आमच्या शिपायाला सात हजार रुपये पगार आहे, सात हजार. आमच्या ड्रायव्हरला सात हजार पगार आहे. टेक्निकल असिस्टंट म्हणून जी पोस्ट आहे, कर्मचारी आहे, त्यांना बारा हजार पेमेंट आहे. आमचा जो कनिष्ठ अभियंता आहे त्याला वीस हजार पेमेंट आहे. हेच कंत्राटी कर्मचारी जे शासनाचे इतर ह्याच विभागातले कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना, त्यांच्या जेई लोकांना म्हणजे कनिष्ठ अभियंत्यांना पासष्ट पासष्ट हजारापासून पेमेंट चालू होतात. आम्ही त्यांचं कुठचं घोरडं मारलंय शासनाचं हेच आम्हाला समजत नाही. गेले दोन हजार बारा पासून आमच्या एका रुपयाची पगाराची वाढ झाली नाही. त्याच्यामुळे साहेबांनी हा आमचे नेते श्री रामदास साहेब जे बर्डे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व लोक इकडे आंदोलनाने उपोष-, उपोषण करतायत. हे साधं आंदोलन नाही, हे उपोषण आहे. आणि हे सर्व महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून लोक आलेले आहेत, मोठ्या संख्येने इकडे त्यांचं पाठबळ आहे आणि साहेबांच्या एका शब्दाखातीर ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
कुठून आले सर्वजण? चर्चा चर्चा झाली आहे का?
चर्चा झाली आहे, पण आम्हाला साहेबांचं मत आहे, बर्डे साहेबांचं असं मत आहे, म्हणजे आमच्या युनियनचं साहेबांचं जे मत आहे त्या मताशी आम्ही ठाम आहोत. साहेबांचं मत आहे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं हटणार नाही आहोत.
अ, तर आपण बघताय एकीकडे महागाई वाढत चालली आहे आणि अशामध्ये इथे अ, ज्या प्रकारे हे अ, जे लो- कामगार आहेत ते इथे आपल्या न्याय हक्कासाठी बसलेले आहेत. वेतनवाढ कुठेतरी झाली पाहिजे, कारण की तुटपुंजा पगारात आम्ही घर चालवायचं कसं? आपण महिलांकडनं जाणून घेऊया, कारण की महिला घर चालवत असतात, त्यांना या संदर्भात काय वाटतंय, महागाई वाढलेली आहे का आणि जर महागाई वाढली आहे तर वेतन वाढलंय का, हेही पाहणं महत्वाचं आहे. काय सांगाल आपण? जोड हात.
सर, मी रेखा दिपके मॅडम, नांदेड जिल्ह्यातली आहे.
जोरात.
आज उप- आमरण उपोषणाचा बर्डे साहेबांचा सहावा दिवस आहे. त्यांनी मेडिकल मेडिकल घ्यायला, सलाईन लावायला, ट्रीटमेंट घ्यायला नकार दिलेला आहे. आज त्यांनी मरणाच्या उंबरठ्यावर आहेत. आणि आमचं शासनाला, प्रशासनाला एकच विनंती आहे, जे काय आमच्या मागण्या आहेत त्या रास्त मागण्या आहेत. आम्ही काय परमनंट करा म्हणून म्हणत आहे, फक्त मानधनात वाढ द्या म्हणतोय. महिलांसाठी जे प्रसूती रजा आहेत त्या द्या म्हणतोय, तरी प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. इकडे मुख्यमंत्री साहेब म्हणतायत की लाडकी बहीण, लाडकी बहीण घरी बसणाऱ्या लेडीजला त्यांनी देत आहेत, आमचं का नाही नाही, पण आम्ही पण त्यांच्या लाडक्या बहिणी नाहीत का? हे आमच्यावर अन्याय कशासाठी होणार आहे आणि अन्याय कधी दूर होणार आहे? जोपर्यंत आमच्या बर्डे साहेबांना आम्हाला सगळ्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आणि त्यांच्या जीवाला काही जर धोका झाला तर याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील.
नक्की. एकंदरीत आपण बघताय डोळे भारावून गेलेले आहेत आणि एकंदरीत सहावा दिवस उलटून चाललेला एक व्यक्ती जो ह्याच्या कामगारांसाठी लढा देतोय, आपल्या जीवाची पर्वा न करता कुठेतरी कामगारांना यश कसं भेटेल, त्यांचं वेतन कसं वाढेल याकडेच त्यांनी हा लढा हाती घेतलेला आहे आणि त्या लढा ते कायम अ, पुढपर्यंत ठेवणार आहे जोपर्यंत न्याय भेटत नाही. एकंदरीत महिलांच्या डोळ्यात अनावर झालेले आहेत अश्रू आणि तेच कुठेतरी इथे आपल्याला दिसत आहेत, त्यांच्या व्यथा ते एकंदरीत सरकार दरबारी मांडताना आपल्याला दिसत आहेत. काय सांगाल आपण? काय सांगाल? कुठून आलात तुम्ही?
जळगाव.
काय मागणीसाठी आलात?
एक समान काम समान वेतन मिळालं पाहिजे बुवा.
काय वाटतं, भेटेल?
हो, आता बर्डे साहेबांनी एवढं खूप अमर उपोषण क- करतायत तर मिळालंच बुवा आम्हाला.
भेटेल न्याय?
हो, मिळायला पाहिजे.
हा, काय तुम्ही काय सांगाल, भेटेल न्याय?
सर, न्याय मिळालाच पाहिजे, यासाठीच आम्ही सर्व बसलेलो आहोत.
हा, आपण बघताय की सर्वांना आशा आहे की आम्हाला न्याय भेटेल आणि त्या न्यायाच्या अपेक्षेसाठीच आझाद मैदान इथे सहावा दिवस उलटून चाललाय आणि एकंदरीत सर्वांची आशा लागलेली आहे की कुठेतरी आम्हाला न्याय भेटावा. जो लढा त्यांनी हाती घेतलेला आहे ते उपोषण कुठेतरी अ, थांबायला पाहिजे आणि योग्य तो न्याय या कामगारांना भेटला पाहिजे, म्हणूनच सर्व इथे एकंदरीत जुडले. तुम्ही कुठून आलात?
मी अहिल्यानगरमधून आलोय.
हं. काय मागणी आहे?
आमच्या प्रमुख मागण्या आहेत, आमचं फरकासह आम्हाला मानधन आमचं मिळालं पाहिजे.
भेटेल का?
भेटलंच पाहिजे.
भेटेल?
भेटेल.
चर्चा झाली आहे का?
चर्चा साहेबांशी झालेली आहे, परंतु साहेबांचं आम्हाला समाधानकारक असं उत्तर आलेलं नाही. जोपर्यंत त्यांनी समाधानकारक निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाचा हा पावित्र्य सोडणार नाही.
हा, नक्की. तुम्ही काय सांगाल, कुठून आलात?
मी अलिबाग रायगडमधून आलेलो आहे. नाझीम नाव आहे माझं. असिस्टंट इंजिनियर म्हणून मी काम करतो. आमचा जो वेतन आहे त्याच्यावरती जर तुम्ही विचार केलात तर एखादा जर गटार साफ करणारा जो आहे त्याचा पण पेमेंट आमच्यापेक्षा जास्त निघेल जर महिन्याचा विचार केला तर.
तुम्ही काय काम करता?
मी असिस्टंट इंजिनियरच आहे साईडवरती.
अच्छा, किती किती आहे वेतन? किती चालतं?
बारा हजार वेतन आहे मला.
घर चालतं?
कसं चालेल त्याच्यावरती जर विचार केला तर दिवसाचा खर्च हजार रुपये होतो नॉर्मल पकडलात तर.
महागाई आहे का?
शंभर टक्के महागाई आहे आणि त्याच्यामध्ये सर्व्हाइव्ह करणं हे खूप महत्त्वाचं आणि विचार करण्याची गोष्ट आहे. याच्यासाठी तुम्ही विचार करा, एवढंच बोलेन मी.
काय सांगाल, वाढायला पाहिजे वेतन?
हो, वाढायला पाहिजे. आमच्या मागण्या ज्या आहेत त्या रास्त आहेत.
मग का लक्ष दिलं जात नाही?
आता लक्ष शासन द्यायला पाहिजे.
नाही जर दिलं तर पुढची भूमिका काय?
नाही, पुढची भूमिका बर्डे साहेब सांगतील.
अच्छा, नक्की. तर आपण बघताय की हा लढा जो हाती घेतलेला आहे तर हे तीव्र होत जाईल. अगर जर मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर हे जे ते बसलेले आहेत एकंदरीत कुठेतरी हे तीव्र आंदोलन अजून होईल असं एकंदरीत त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येते. तीव्र होणार आहे का?
नक्कीच आंदोलन हे साहेब बर्डे साहेबांच्या मार्गदर्शना खाली होणार आहे आणि बर्डे साहेब हट्टाला पेटलेले आहेत. आम्ही त्यांना जरी सांगितलं साहेब तुमची प्रकृती खालावते आहे, तुम्ही उपोषण मागे घ्या, पण नाही.
डॉक्टर आलेले का?
डॉक्टर आले होते, त्यांनी सर्व औषध पाणी सर्व म्हणजे त्यांनी काही घेतलंच नाहीये, पाण्याचा थेंब घेत नाहीत ते. त्यांच्या जीविताला त्यांची पर्वाच नाहीये त्यांच्या जीविताशी, असं म्हणजे एकंदरीत वातावरण झालंय. काल सचिव साहेबांची भेट झाली, पण त्यांनी सांगितलं, सरळ सांगितलं, माझं इकडनं प्रेत गेलं तरी चालेल, पण मी माझ्या कर्मचाऱ्यांना आणि माझ्या सर्व माझ्या बांधवांना न्याय दिल्याशिवाय मी इकडनं उठणार नाहीये. त्यामुळे आम्हाला आमचा न्याय हा आमच्या हे गरजा आमच्या मूलभूत गरजा आहेत, आम्ही काही अवास्तव मागत नाहीये. आमच्या मागण्या ह्या सरासर एकदम म्हणजे सर्वसामान्य एखादा लेबर पण त्याला त्याला मानधन तो सातशे आठशे रुपये दिवसाला कमवतोय. आम्ही आम्ही तर टेक्निकल माणसं, सुशिक्षित माणसं आहोत. एकाकडे एकाकडे एक सरकार लाडक्या बहिणीसारख्या योजना राबवत आहे, सर्व गोष्टी करताय, नवीन नवीन योजना आणताय, काही काही गोष्टी प्रमाण जातं, पण हा जो कंत्राटी कर्मचारी आहे, हा जो आम-, आमचा वर्ग आहे, तो त्यांना कसं काय अजून दिसत नाहीये. आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही टोकाची भूमिका घेतली आहे आणि साहेब जसं आम्हाला मार्गदर्शन करतील त्यानुसार आमची पुढची दिशा राहील असं आमचं.
तर आपण बघताय इथे जो उपोषण सध्या सुरू आहे आणि सहावा दिवस उलटून चाललेला आहे, पण आपल्या मुद्द्यांवरती कुठेतरी ठाम दिसत आहेत. तर आता पुढे कशी भूमिका राहील, न्याय भेटतोय का, न्याय भेटेल का, हेच आता पाहणं महत्वाचं राहील. तर आपल्याला या संदर्भात काय वाटतंय कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा prabhavshali news.